मित्रांनो, जय जवान जय किसान. मी एक शेतकरी NAGESH GANGAWANE. तर मित्रांनो, आपल्या सुखासाठी जमीन कव्हा विकायची नाही तुम्हाला सांगतो. नाहीतर लोक एखाद्या पोरीचं लग्न करायचं असलं का पोराचं लग्न करायचं असलं का काही थोडाफार दुःखाचा डोंगर कोसळला तर खसकन जमीन विकतात. मान्य आहे, आपल्याला विकावी लागते, पण काही काही लगे असा बुडापासून सपाटा धरत विकायचा. हे तिच्या मायची खडखडीला लयच राग येते त्याले. इतका राग आणायचा नाही जमिनीचा, कारण ही जमीन जी आहे का नाही, ही माणसाचा जिंदगीत एकदा तरी पांग फेडते. मान्य आहे, आपल्यावर वाईट दिवस येतात. आता मला सांगा, लोकांचे राजा चांगले दिवस राहत नाही तर लय दिवस, तर वाईट दिवस कवर राहणार आहेत. आता माझ्या तोंडावर ऊन आहे सध्या, हे सूर्य इकून फिरला की या झाडाची मायावर सावली येणार आहे 100%. तर आडही अडचणी येतच असतात माणसावर. जमीन विकायची नाही, कारण जमीन देताना इतकं काही देऊन जाते की याच्या पलीकडे कोणीच काही देऊ शकणार नाही.